बिहारमध्ये घडत असलेल्या राजकीय घडामोडींच्या पार्श्वभूमीवर तसंच नवी दिल्लीतही घडामोडींना वेग आला आहे. नितीश कुमार संयुक्त जनता दल, राष्ट्रीय जनता दल आणि काँग्रेससह असलेली आघाडी तोडून पुन्हा राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे. दरम्यान काल नवी दिल्लीत भाजपाची बैठक झाली. या बैठकीला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, भाजपा अध्यक्ष जे. पी. नड्डा, भाजपाचे राष्ट्रीय सरचिटणीस बीएल संतोष आणि विनोद तावडे उपस्थित होते. तर लालू प्रसाद यादव यांनी या संदर्भात आज बिहारमधल्या आमदारांची बैठक बोलावली आहे. पंजाबमधल्या रुरल अर्थात ग्रामीण ऑलिम्पिकप्रमाणे महाराष्ट्रातल्या कबड्डी, खो खो सारख्या पारंपरिक खेळांचा महोत्सव दरवर्षी भरवण्याचं आवाहन राज्यपाल रमेश बैस यांनी केलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज पारंपरिक क्रीडा महाकुंभाचा प्रारंभ आज मुंबईत जांभोरी मैदान इथं राज्यपालांच्या हस्ते झाला, त्यावेळी ते बोलत होते. आत्मनिर्भर भारतासाठी स्वदेशी खेळांना प्रोत्साहन देण्याची सूचना विद्यापीठांना केली जाईल, असं राज्यपालांनी यावेळी सांगितलं. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित होते. पारंपरिक खेळांचं पुनरुज्जीवन करण्यासाठी.